आहेत पप्पा पप्पा जेवून पप्पांची एक झोप पण झालेली आहे.
Praise the Lord.
कारण छान वाटलं ना? आता सारखं सारखं केस कट करायला जाणार तू. आणि बाबांना न्यायचं हेअरकट करायला? पप्पा जाणार का इलू बरोबर तुम्ही?
जाणार की.
पप्पांचं ते स्पेशल हेअरकट करायचं. Hi, praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्ताच्या चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी ठेव, समाधानी ठेव आणि तुमच्या मनात सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. दुपारी दोन वाजलेले आहेत. मेडिकलमधून आता घरी आलेले आहे. बाकी स्वयंपाक सकाळी बनवून गेले होते. तर हे बघा, सकाळी नाश्त्यासाठी दही वडे आणि मेदूवडे बनवलेले. तर अगदी परफेक्ट मेदूवडे होतात. तर आता मला जरा ना वांग्याची कापं खायची इच्छा झालेली, त्यामुळे वांग्याची कापं बनवणार आहे. सकाळी जाताना सगळा स्वयंपाक बनवून गेले होते. बघा, पोकळ्याची भाजी बनवलेली आहे, फिक्की अशी डाळ बनवलेली आहे. तर खूप तेलकट चमचमीत आता बनवायचं बंद केलेलं आहे. तर पप्पांसाठी सेपरेट, आमच्यासाठी सेपरेट बनवतो, पण कधीतरी आम्ही त्यातलं ॲडजस्ट करतो. तर सकाळी नाश्त्यासाठी मेदूवडे बनवले होते, इथे वाळून भात बनवलेला आहे. तर दुपारी आल्यानंतर म्हटलं तोंडी लावण्यासाठी जरा चला vangi fry करूया, वांग्याची कापं करूयात. तर वांग्याची भजी वगैरे नाही, तर छान मस्त झटकेपट वांग्याची कापं करणार आहे. तर हे बघा, बसण्यासाठी तुम्हाला चेअर हवी असेल मस्त अशा आरामात तर येऊ शकता तुम्ही. तर हे कोस्टर आहे पुसून वगैरे ठेवलेलं. तर ह्या कामाच्या घाईमध्ये बऱ्याच गोष्टींकडे थोडंसं दुर्लक्ष होतं, पण आता पुन्हा रुटीन सुरू होतं आहे आणि त्या गोष्टीचा आनंद आहे. तर वांगी छान अशी लांबट कापून घेते. तर ही वांगी छान अशी लागतात, सॉफ्ट अशी आणि क्रीमी टेक्स्चर येतं त्याचं. आणि जेवणासोबत काहीतरी असेल ना असं तर बरं वाटतं. तर खरं तर उन्हाळ्यामध्ये जास्त चमचमीत असं तेलकट नको वाटतं. तर मेडिकलमधून यायला खूप उशीर होतो. बऱ्याच दिवसानंतर मी आज दोन वाजता तरी घरी आले, नाहीतर यायला तीन सव्वा तीन असंच टायमिंग होतं. तर तर पटकन वांग्याची कापं करून घेतले, म्हणजे स्लाईस केलेले आहेत. फ्राय करण्यासाठी पॅन काढलेला आहे आणि तेवढ्यात आलेली आहे लोणू आणि इलू हर्षू. कारण आता मुलांची एक्झाम संपलेली आहे. इलूचा तर प्रश्नच येत नाही, कारण इलूची अजून स्कूल सुरू व्हायची आहे. आणि आशू गेल्या सकाळी सकाळी गावी. तर मला सांगितलंही नव्हतं. आता मुलं आपलं आपलं प्लॅन करतात. हाय कर, हाय कर, हाय कर, अगं हाय कर, तिकडे बघ, तिकडे बघ. हाय, प्रेज the Lord.
तेच ना.
माझा नवीन हेअरकट म्हणून सांग, माझ्या नवीन केसांचे कट कसं वाटतं विचार, मी कशी दिसते?
मी कधी दिसते?
तू खूप छान दिसतेस आणि कोल्हापुरीत सांगायला गेलं तर तू लय भारी दिसतेस. देखणी एलिसा.
ते काय मला तिथे?
तुला काय पाहिजे? हे बघ,
काय?
आणि बघता बघता मुलं कशी मोठी होतात समजतच नाही. तरी इलूला बघता बघता तीन वर्ष झालेली आहेत आणि खूप छान चुरूचुरू बोलते, इतकं भारी वाटतं. आणि खरंच मनात कितीही टेन्शन असू दे, ती बोलते, तिच्याकडे बघून खूप मनाला प्रसन्न वाटतं. तर एक बरं आहे की लोणूचं घर देखील जवळ आहे, त्यामुळे अगदी गरजेला येऊ शकते. आणि बऱ्याच वेळेस मग तिला असं होतं की ॲडजस्ट करावं लागतं सगळ्यांनाच आम्हाला. तर आलेली आहे बघा लोणू, बऱ्याच महिन्यानंतर बघताय तुम्ही तिला. तर मीच नव्हते तर मीच व्हिडिओ बनवत नव्हते तर ती काय तुम्हाला दिसणार, तर आज आलेली आहे. तर छान मजा मस्ती सुरू होती, थोडी कॉमेडी सुरू होती. तर दुःख कितीही असू दे ते बाजूला सारून आनंदी राहण्याचा प्रयत्न करायचा. तर हळद, मीठ, मसाला आणि अगदी थोडंसं बेसन घातलेलं आहे आणि छान हे आता घोळवून घेते. तर अगदी सांगितलं तसं झटकेपट सिंपल पद्धतीने वांग्याची कापं, थोडासा पाण्याचा शिंतोडा मारलेला आहे जेणेकरून पीठ आणि जे हळद मीठ वगैरे आहे ते छान लागेल. तर सुट्टी पडल्या पडल्या आशू गडबडीने गेलेला आहे, स्वतःची बॅग स्वतः भरली, मला माहीतही नव्हतं. आणि आशूने आणि हर्षूने दोघांनी प्लॅनिंग केलेलं की आपण सुट्टीला जायचं आहे आणि आम्हाला यातली काहीच कल्पना नव्हती. पण असो, कामामुळे मला जाता येत नाही, निदान तो तरी सुट्टी एन्जॉय करू दे. तर वर्ष होणार एक दोन महिन्यांनी. तर गेल्या जूनमध्ये वगैरे आम्ही काहीतरी जून का मे एंडिंगला गेलो होतो, त्याच्यानंतर गेलेच नव्हते. तर वांग्याला छान मीठ मसाला लागलेला आहे. पॅनमध्ये थोडं तेल घातले. पुन्हा लोणूला विचारलं, अगं तू जेवून आलीस की जेवणार आहेस? मग ती म्हटली नाही मी जेवून आलेलं नाही. तर तिने टिफिनमधून काहीतरी थोडं घेऊन आली होती. तर बरेच महिने झाले या धावपळीमध्येच होतो आम्ही, पण एकत्र होतो, सगळ्या गोष्टी छान मिळून फेस केल्या आणि तेच महत्त्वाचं असतं. कुटुंबाचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा असतो. तर आम्हाला जरी भाऊ नसला तरी आम्ही तिघी बहिणी पुरेशा आहोत. तर भावाची कधी कमतरता जाणवलीच नाही आणि प्रत्येक परिस्थितीत आम्ही तिघी बहिणींनी मिळून सगळ्या गोष्टी देवदयेने फेस केलेल्या आहेत. बाबा
कुकरू दिसते काय? व्हिडिओ सुरू आहे तिचा. हाय.
हाय लोणू, बऱ्याच महिन्यानंतर दिसते तुम्हाला. आता ऋतूच दिसली नाही व्हिडिओमध्ये तर लोणू कुठं दिसणार.
हो, तर कसे काय व्हिडिओ छान वाटतात ना, तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा ज्यांनी केले नसतील त्यांनी. तर खरोखर खूप इंटरेस्टेड व्हिडिओ येणार आहेत आणि बघण्यासारखे व्हिडिओ आहेत की कसं काय केलं पाहिजे. कितीही वेळ प्रसंग वाईट असला तरी आपण काय ग कसं हां फेस केल्या पाहिजेत, हां फेस केला पाहिजे, तर हे बघायला भेटेल व्हिडिओमध्ये.
हां बरोबर आहे की, म्हणजे कसं त्या गोष्टी सामोरं केलं पाहिजे, सामोरं कसं गेलं पाहिजे.
तर व्हिडिओ बघत जा आणि शेअर पण करा.
तर खरं तर मी व्हिडिओ बनवणारच नव्हते. मी आधी पण सांगितलं, जशी परिस्थिती होती जशी वेळ होती, आधी तर वेळच भेटत नव्हता, पण गेले चार महिने यामध्येच आहे. पण मी याआधी पण सांगितलं तुम्हाला, तर फक्त इच्छा आग्रहामुळे. तर मम्मी पप्पा आग्रह नेहमी करतात की तू काय करतेस ते कर, पण यावेळेस अशी परिस्थिती की काहीच करता येत नव्हतं. पण लोणूने त्या ह्याच्यात पण ती अक्षरशः रात्रीच्या मध्यरात्री उठून बसते आणि नाही नाही रितून असे व्हिडिओ केले पाहिजे, तसे व्हिडिओ केले पाहिजे. तर तिचा एक कॉन्फिडन्स स्वतःपेक्षा जास्त माझ्यावर आहे. तर एवढा कशाला मला माहीत नाही आणि मी सतत म्हणते की एवढा पण माझ्यावर कॉन्फिडन्स ठेवू नको.
नाही आहे ती गोष्ट आहे. आता पुढचं पुढचं पात्र असं असेल तर कॉन्फिडन्स असणारच.
तर तिच्या रिक्वेस्ट म्हणजे अक्षरशः वैतागून नाही का आपण म्हणतो चल बाई तुझी इच्छा आहे ना तर पूर्ण करते. आणि मग प्रेयर केले आणि मला काय करू, म्हणजे तशी मनस्थिती असावी लागते. पण जसं मी सांगितलं परिस्थिती काही असो, फक्त परिस्थितीचं ओझं घेऊन रडण्यापेक्षा त्यातनं मार्ग काढून आपणही आनंदी व्हायचं आणि इतरांनाही आनंदी करायचं. सतत कसं परिस्थिती आहे त्याला कोण बदलू शकत नाही, पण आपण कसे राहतो त्यामध्ये किंवा कशा त्या गोष्टी घेतो यावर हे अवलंबून आहे. तर चला आता इकडे papad फ्राय करते. पप्पा लवकर जेवलेले आहेत, तर आज लोणू लवकरच आलेली, पप्पांना मग जेवायला वाढून वगैरे गेलेली आणि पुन्हा आलेली आहे ती. तर आता मुलांची शाळा संपली, सुट्ट्याच लागलेल्या आहेत.
जरी मोबाईल
तर याच पॅनमध्ये थोडं तेल वाढवलं आणि म्हटलं चला papad पण भाजूयात, मुलंही आवडीने खातील, आम्हीही जेवू. मम्मी जेवणाची ते थांबलेली, तर तिला खूप लवकर जेवायची इच्छा होत नाही, कारण नाश्ता पोट भरून केलेला असतो आणि एकटीला जात नाही, त्यामुळे ती मी येण्याची वाट बघते आणि आल्यानंतर मग आम्ही एकत्र जेवतो. खूपच उशीर होतो मला, मग मी फोन करून सांगते तिला तू जेवून घे म्हणून, कारण तिलाही शुगर असल्यामुळे अगदी सगळ्या गोष्टी वेळेत नाश्ता जेवण वगैरे द्यावं लागतं. तर papad फ्राय करून घेतलेले आहे. तर गेल्या वर्षी या दिवसांमध्ये माझी नणंद आलेली माझ्याकडे सुट्टीला, आई पप्पा होते म्हणजे सासू सासरे. तर आई पप्पा यायचे होते, पण पप्पांच्या ऑपरेशनमुळे किंवा पप्पांच्या या धावपळीत आम्ही होतो, त्यामुळे मग ते बोलले की आम्ही नंतर येतो. तर आता बघूया कधी येतात. तर आता त्यांचा नातूच त्यांच्याकडे गेलेला आहे सुट्टीला तिकडे, त्यामुळे आता केव्हा येतात काय माहीत नाही. मलाही जायची इच्छा होती, पण आता अशा परिस्थितीत मम्मी पप्पांना सोडून इकडे तिकडे जाणं म्हणजे त्याचा विचारही करू शकत नाही मी, कारण मेडिसिन आहे ते वेळेवर देणं गरजेचं आहे. कारण मम्मीला तेवढं टायमिंगचं समजणार समजणार नाही. तर मम्मीचा थोडा आयसाईटचा प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणजे डोळ्यांचा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यामुळे प्रॉपरली तिला विजन नाही आहे सध्या तरी, तिची पण ट्रीटमेंट सुरू होती. आणि म्हणून मी सांगितलं की हळूहळू या एक एक विषयांवर मी तुमच्यासोबत त्या गोष्टी शेअर करेन. तर papad भाजून झालेले आहेत, जेवण बाकी तयार होतं. तर मी नेहमी सांगत असते, परिस्थिती काही असो, कुटुंबाची साथ असेल ना तर त्या गोष्टी फेस करण्यासाठी खरंच हिंमत येते. आणि नेहमी कुठल्याही परिस्थितीत सकारात्मकता ही महत्त्वाची असते. अजिबात निगेटिव्हिटी आणायची नाही की निगेटिव्ह थिंकिंग करायचीच नाही. तर कोकम सरबत केलेलं होतं. तर हल्ली उन्हाळ्यामध्ये उष्णता तर वाढतेच, तर थंड किंवा कोल्ड्रिंक्स बाकी असं काहीतरी पिण्यापेक्षा कोकम सरबत, लिंबू सरबत हे करून ठेवायचं. तर पप्पांना बघायला कोण ना कोणतरी येतात, त्यामुळे आमच्याकडे भरपूर कोकम <laughs> सरबतचे कॅन आणून ठेवलेले होते. कारण मी दिवसभर मेडिकलमध्ये जाते, त्यामुळे अचानक कोणी आलं मग जे घरात कोण अवेलेबल असेल, मम्मी असेल, कधी लोणू असते, तर पटकन द्यायला बरं पडतं. तर पप्पांच्या ऑपरेशनमुळे दिदीही आलेली. तर जसं सांगितलं, सगळ्या गोष्टी सगळ्यांना मिळून मॅनेज कराव्या लागतात आणि आतापर्यंत छान सगळं सुरू आहे. त्यामुळे म्हणजे अशी कधी खंत वाटली नाही. आमची खूप मोठी फॅमिली नाही आहे किंवा कुणाचा असं बघायला गेलं तर तसा सपोर्ट नाही आहे, पण सगळ्या गोष्टी मॅनेज करण्यासाठी देवबाप सहाय्य करतो, त्याबद्दल येशूच्या नावाला धन्यवाद. आणि मी जसं सांगितलं की आई-वडील आपल्यासाठी खूप मागे मागे फिरत असतात, आपल्यासाठी दिव दिवस रात्र एक करत असतात. आता ती वेळ आलेली आहे की आपल्या आईवडिलांसाठी आपल्याला आई-वडील होऊनच काम करायचं असतं. आणि मी खरंच स्वतःला खूप लकी समजते की आई-वडिलांसाठी काहीतरी करण्याची संधी भेटते आणि जे करायचं ते खरंच खूप मनापासून करायचं. म्हणजे फक्त आईवडिलांसाठी जसं सांगत नाही, घरातली कोणतीही व्यक्ती असू दे, ज्यावेळेस अडचण असेल, आजारपण असेल, त्यामध्ये अक्षरशः प्रामाणिकपणाने जे पण करायचं ते करायचं. तर एखादी जबाबदारी आहे ती करावी तर लागते, स्वीकारावी लागते, पण किरकिर रखरख करून जर करतो तर त्याचा काही उपयोग होत नाही. जे करायचं ते मनापासून आणि अगदी अंतःकरणातून आनंदाने करायचं आणि केलेले श्रम कधीच व्यर्थ जात नाहीत, कुठे ना कुठेतरी त्याचं प्रतिफळ भेटत असतं. तर बघा, याच पॅनमध्ये मी papad फ्राय करून घेतलेत, वांग्याची कापं तयार करून घेतली, याचमध्ये थोडंसं तेल घातलं, थोडे जिरे घातले आणि रात्रीचा भात शिल्लक होता. रात्रीचं असंही उशिरा कोण जेवत नाही आणि आता उन्हाळ्यामध्ये जेवण असं शिल्लक देखील व्यवस्थित राहत नाही, खाल्लं जात नाही व्यवस्थित. आणि इतकं महागाचं सगळं आणायचं आणि टाकून द्यायचं म्हणजे मन खूप अस्वस्थ होतं. त्यामुळे हाच राईसला पटकन परतून जिरा राईस केलेला आहे. तर बघता बघता जेवण तयार झालेलं आहे. तर जसं मी सांगितलं, अगदी डिटेल व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. घरी ते शक्य होत नाही आहे कारण पप्पा मग इमोशनल होतात आणि एखाद्या व्यक्तीला जर एखादा आजार आहे किंवा त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे तर त्यांच्यासमोर सतत असं भासवून दिले की तुम्ही आजारी आहात, तुम्हाला काहीतरी झालं आहे, मग सगळेजण येऊन जे हळहळ व्यक्त करतात ती नको असते खरं तर. तर विश्वास आहे, देवाने त्यांना पूर्ण आरोग्यदान दिलेलं आहे आणि काही नाही. म्हणून मी काय म्हटलं, आपण कोणत्या गोष्टी कशा पद्धतीने घेतो त्यावर ते अवलंबून असतं. तर चला मम्मीला ताट बनवते आधी, कारण बराच उशीर झाला आहे, ती जेवणाची वाट बघते. म्हणजे तिला भूक नसते ॲक्च्युली घरात बसून बसून, आणि मग ती जेव म्हटलं तरी जेवत नाही. तर छान चपाती, पोकळ्याची भाजी, वांग्याची कापं, papad, डाळ आणि त्याच्यासाठी कारलं पण फ्राय केलेलं. या तुम्हीही जेवायला.
तर हे बघा, बऱ्याच दिवसानंतर असे बसून जेवतो एकत्र, कारण तेवढा वेळच नव्हता, त्यामुळे छान वाटतंय. या तुम्हीही जेवायला.
तर तुम्ही पण जेवायला, आम्ही जेवतोय.
तर इथे पप्पा निवांत बसलेले आहेत. पप्पा
मग
प्रेज the Lord.
काय झाला?
पप्पा जेवून पप्पांची एक झोप पण झालेली आहे, कारण रात्रभर जागे असतात, तर सकाळची थोडीशी झोप झालेली आहे. आणि आली बघा, आली आली. कसे वाटतात माझे केस?
तर एलिसाचा हेअरकट कसा वाटतोय नक्की कमेंट करा.
पहिल्यांदा न रडता केस कट करून घेतलेले आहेत, कारण जिथे केस कट करण्यासाठी नेलेले ना ती जागाच असली भारी होती आणि मुलांसाठी स्पेशल आहे ना ते, मुलांसाठी स्पेशल ते आहे.
आम्ही होय होय. जर तुमचे देखील मुलं असतील लहान आणि ते केस कटून कट करून घेत नसतील तर आम्ही डिस ह्याच्यात.
डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस देईल, तुम्ही नक्की म्हणजे कोल्हापूरमध्ये असाल तर. हा, आता बाहेर मुंबईला असतील ते कसे येतील ते. पण एक सांगण्याची गोष्ट म्हणजे जो ॲम्बियन्स आहे किंवा जे त्यांनी असं क्रिएट केलेलं आहे मुलांसाठी, तर तिथे मुलं रमतातच. छान केलेलं आहे, सिटिंग अरेंजमेंट तर एवढी भारी आहे. होय ना इलू, तुला छान वाटलं ना? आता सारखं सारखं केस कट करायला जाणार तू? चालेल, आधी वाढू देत मग बघूया. हा, आणि बाबांना न्यायचं हेअरकट करायला? पप्पा जाणार का इलू बरोबर तुम्ही?
जाणार की.
पप्पांचं ते स्पेशल हेअरकट करायचं.
गोळ्याचं इथं पाकिट ठेवलेलं ते नाहीच आहे शुगरचं पाकिट.
आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. तर छोट्या छोट्या गोष्टीमध्ये पप्पांना आनंद देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो, कारण त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य असतं ना ते खूप महत्त्वाचं असतं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा, माझे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all.